बाळापूर शहरातील प्रसिद्ध सोन्या चांदीचे व्यापारी पियुष कुमार हिमंतलाल शहा यांचा विहिरीत पडून दुर्दैवी मृत्यू झालाय.
बाळापूर शहरातील स्टेट बँक रोडवरील सोन्या चांदीचे व्यावसायिक असलेले पियुष कुमार हिमंतलाल शहा हे शुक्रवारी सायंकाळी दुकानातून चहा पिण्यासाठी निघाले असता पोस्ट कार्यालयाच्या बाजूला असलेल्या आनंद हॉटेलमध्ये गेले होते. याच हॉटेलच्या मागील बाजूस जात असताना त्या ठिकाणी असलेल्या विहिरीमध्ये त्यांचा अचानकपणे तोल जाऊन पियुष शहा हे खोल पाण्यात पडल्यानं त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. बाळापूर शहरातील काही धाडसी युवकांनी घटनेचं गांभीर्य ओळखून तात्काळ विहिरीत उडी घेऊन शोध घेतला आणि शहा यांना विहिरी बाहेर काढलं. तर शहा यांना तात्काळ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी शहा यांना मृत घोषित केलं. तर पियुष कुमार शहा यांचं प्रेत शवविच्छेदनासाठी अकोला सर्वोच्च रुग्णालयात पाठवण्यात आलंय. तर या घटनेची माहिती समजताच शहरातील सर्व नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतल्यामुळे त्या ठिकाणी मोठी गर्दी झाली होती. तर या विहिरीवर लोखंडी जाळी होती, मात्र काही भाग खुला असल्यामुळे त्यातूनच शहा यांचा तोल गेल्यानं ते विहिरीत पडल्याचं सांगण्यात येतंय. त्यांच्यावर बाळापूर येथील स्मशानभूमी येथे प्रतिष्ठित नागरिक आणि शहरातील समाज बांधवांच्या उपस्थितीत अंतिम संस्कार करण्यात आले. प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.